आता आपला पुढचा टॉपिक आहे उद्योजकता. आजच्या धावपळीच्या जगात शेकडो उद्योगधंदे रोज नव्या स्वरूपाने उदयास येतात. संगणक परीक्ष प्रशिक्षण केंद्र, झेरॉक्स, संगणक दुरुस्ती केंद्र, मोबाईल दुरुस्ती, सौरऊर्जा उपकरणे विक्री दुरुस्ती, ब्युटी पार्लर, इलेक्ट्रॉनिक्स यंत्राची दुरुस्ती, आयुर्विमा उतरवणे इत्यादी रोज नवीन नवीन उद्योगधंदे उदयास येत असतात. आपल्याला संगणकाच्या इंटरनेटवर सर्व उद्योगधंद्यांची माहिती मिळते. कोणत्याही उद्योगधंद्यासाठी लागणारा कच्चा माल, भांडवल, कच्च्या मालाची उपलब्धता, आवश्यक कौशल्ये, साधने, सुविधा, कुशल कारागीर, पोषक वातावरण, आर्थिक पाठबळ, पक्का मालास विक्रीसाठी बाजारपेठ, मालाचे पॅकिंग, पक्क्या मालाची लोकांना किती टक्के गरज आहे, निर्माण होणाऱ्या दूषित घटकांची विल्हेवाट कशी लावायची, सर्व माहिती आपल्याला कुठे मिळते? संगणकावर मिळते. आपल्या परिसरात कोणते कोणते उद्योगधंदे आहेत, उदयास येतात रोज, हे आपल्याला माहिती करून घेतले पाहिजे. आता आपल्या देशातील प्रसिद्ध उद्योजक जमशेदजी टाटा, किर्लोस्कर, बजाज, धीरूभाई अंबानी यांच्याविषयी आपल्याला माहिती करून घेतलं पाहिजे. हे जे उद्योजक यशस्वी झाले त्यामागे त्यांचे परिश्रम, अपार मेहनत, प्रामाणिकपणा, त्यांनी झेललेली संकटे, पाळ पाळलेले शब्द, वेळ, नम्रता, आपुलकी या सर्व गोष्टी वर्गात आपण त्यांची चर्चा केली पाहिजे. आपल्याला शालेय जीवनापासूनच त्यांना कष्टाशिवाय यश मिळत नाही याची आपल्याला जाणीव होते. हा आपला टॉपिक इथे समाप्त झालेला आहे. आपण याच्यावरील प्रश्न उत्तरं तसेच प्रार्थना, श्लोक हे पाठवणार आहे, ते तुम्ही लिहायचे आहे. मुद्देसूद सर्व मुद्द्यांचे माहिती लिहायची आहे. Thank you.